आजच्या या ऑनलाईनच्या सर्व ऑर्डर माझ्या पॅक झालेल्या आहेत आणि या सर्व मैत्रिणींनी ऍडव्हान्स मध्ये पेमेंट केलेलं आहे. आणि बघा, आता पावसाळा सुरू आहे, त्यामुळे इथं पार्सलला रेनकोट घातलेला आहे. पावसाळ्यापुरती ही सुविधा आपण सुरू केलेली आहे की जेणेकरून माझ्या सर्व मैत्रिणींचे पेपर पॅटर्न हे व्यवस्थित जातील, ओले होणार नाही. आणि बघा, काल मला एक कमेंट आलेली होती, इथं बाजूला तुम्हाला दिसत असेल की ताई मी केरळला राहते तर केरळला पार्सल येईल का? तर हो, आपले पार्सल हे केरळलाही जातं आणि म्हणजे नुसतं महाराष्ट्रातच नाही तर दुसऱ्या राज्यातही जातं. आता बघा, ही MP ची ऑर्डर आहे, भोपाळ. इथं बघा, पूर्ण ऍड्रेस मी तुम्हाला दाखवू शकत नाही, तर इथं तुम्ही जवळून बघू शकता, ही भोपाळ MP ची ऑर्डर आहे. तुम्हाला सांगायला नक्कीच आवडेल, आपले पार्सल महाराष्ट्रातच नाही तर महाराष्ट्राच्या बाहेर दुसऱ्या राज्यात सुद्धा जातात आणि दुसऱ्या देशात सुद्धा गेलेले आहेत. आपलं एक पार्सल अमेरिकेला सुद्धा गेलेलं आहे आणि त्यावर मी एक व्हिडिओ सुद्धा बनवलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही बघा. आणि तुम्हाला सुद्धा असे पेपर कटिंग ऑर्डर करायचे असतील तर स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सअपला मेसेज करा.